स्वागत आहे दोस्तांनो आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. मित्रांनो, डॉक्टर पी जी पाटील म्हणत की चाल बेटा, जरा आपल्याला आज ब्रह्मपूरला जायचं आहे. म्हटलं चला न बुवा, फक्त आपल्या नाश्ता पाणी करून द्यायचा, कारण की आपण आता रिकामेच आहे. चालेल म्हणे भाऊ. तर आडी आल्यावर मित्रांनो, या रस्त्याला टाटा करून सन रस्ता एवढा खराब आहे की बेगजब. ब्रह्मपूर ते रावेर की जाऊ द्या तुम्ही, दणके म्हणता मी खाऊ की दणकेले आपण मारता ते समजत नाही मित्रांनो. ते शेवटी आधी ब्रह्मपूरला पोहोचल्यावर मित्रांनो, आमू आमच्या कामाला आले होते आज. मित्रांनो, एक गाडी पार्किंग गिर्किंग करून घेतली आणि ह्या दादाले बी आपण ब्लॉकमध्ये घेऊन घेतले. अरुण महाराज हे एवढं जबरदस्त भजन कीर्तन म्हणता की बेगजब. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये यांचं मी भजन कीर्तन टाकणारच आहे. तर मित्रांनो, आडी आल्यावर हे पत्राचं आम्हाला पत्र घ्यायला आले ते, तर या आधी पत्राचं शेडगीड घेऊन घेतलं सर्व. तर मित्रांनो, शेवटी आपण डॉक्टर पी जी पाटील यांना ब्लॉकमध्ये घेऊन घेतले मित्रांनो, आणि पत्तर गित्तर ला जबाब सारखं घेऊन सन मित्रांनो आपल्या ब्रह्मपूरला आणि आपल्या कामाला टाटा करून सन जरा आज हर्षल न्हावी यांचा बड्डे होता मित्रांनो. तर आडी आल्यावर मा जाबाद लेकासाठी मी ना केक गिक आणल ते. आणि हे पहा, आपले जाबाद मित्र कितले जोमात होते की बेगजब. तर मित्रांनो, हे पहा आमच्या लेकाला केवढा भरोला होता की बेगजब. तर मित्रांनो, आडी आल्यावर आम्हाला सर्व लाज वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा सांगून सन ह्या भाऊला आम्हाला खुश करून दिला. मित्रांनो, पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. हे दादा का अंताकडे ऐकून घेऊ.
सारख्या इष्ट माणसाला कोण्या दुष्ट माणसाची अनिष्ट नजर लागू नये त्यासाठी केलेले चिंतन म्हणजेच अभिष्ट चिंतन. या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या तुला हार्दिक शुभेच्छा हर्षल.
वाढदिवसाच्या
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा भाऊ.
आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक फॉलो करून घ्या तुम्ही जाबासारखे.